नमस्कार मित्रांनो, ठाकरेंचे 12 कॉल्स, मध्यरात्री झालेले उद्धव ठाकरेंशी भेट आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मागील 1.5 महिन्यापासून ठाकरे बंधू यांच्या संभव मनोमिलनाच्या चर्चा जोरात सुरू आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी एप्रिलच्या अखेरीस याबद्दल सकारात्मक विधान केले होते. त्यानंतर मनसे आणि शिवसेना उबाठा यांच्या युतीची चर्चांना जोर धरला. या संदर्भात बोलताना मनसेचे नेते आणि राज ठाकरेंचे विश्वासू शिलेदार संदीप देशपांडेंनी याआधीच कटू अनुभव सांगितला. 2017 मध्ये युती होता होता कशी फिसकटली याबद्दल देशपांडे पहिल्यांदाच सविस्तर बोलले. आमच्या गाठीशी कटू अनुभव आहेत, ते सहजीसहजी कसे विसरणार असा सवाल त्यांनी विचारला. आम्ही सकारात्मक आहोत असं नुसतं म्हणायला अर्थ नाहीत, त्यानं चर्चा पुढे जाणार नाहीत. आपण प्रॅक्टिकली विचार करायला हवात. 2014 असेल किंवा 17 असेल, विशेष म्हणजे 2017 मध्ये आम्हाला वाटत होतं की युती करायला हवी. तेव्हा बाळा नांदगावकरांकडे राज ठाकरेंनी निरोप दिला आणि त्यांना मातोश्रीवर जाण्यास सांगितले. राज ठाकरेंचा निरोप घेऊन नांदगावकर मातोश्रीवर गेले. दुर्दैवाने त्यांना उद्धव ठाकरेंनी भेट दिली नाहीत, पण त्यांना खाली सुभाष देसाई भेटले. राज साहेबांचा निरोप नांदगावकर यांनी देसाईंकडे दिला. निरोप उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचवा असं नांदगावकर यांनी देसाईंना सांगितलं. असा घटनाक्रम देशपांडेंनी सांगितला. ते मुंबईत कार्यक्रमात बोलत होते. सुभाष देसाई यांनी राज ठाकरेंचा निरोप उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचवला. आम्ही त्यांच्या प्रतिसादाची वाट पाहत होतो. त्यानंतर राज ठाकरेंनी मातोश्री बंगल्यावर 12 ते 15 कॉल केले आणि मी हे अतिशय जबाबदारीने सांगतोय, उद्धव ठाकरेंच्या मोबाईलवर कॉल केले. मिलिंद नार्वेकर यांना देखील कॉल केले. मातोश्रीवर फोन गेल्यावर उद्धव ठाकरे बैठकीत असल्याचं सांगितलं जायचं. ते कॉल करतील असंही सांगितलं गेलं. उद्धव ठाकरेंच्या मोबाईलवर कॉल केले, त्यांनी उचलले नाहीत. त्यानंतर तो विषय आमच्यासाठी संपला, अशा शब्दात देशपांडेंनी त्यांचा कटू अनुभव कथन केला. या घटनाक्रमाआधीच 2017 मध्येच रश्मी ठाकरेंचे भाऊ मला भेटले होते आणि त्यावेळी युतीची चर्चा सुरू झाली अशी आठवण देशपांडेंनी सांगितली. उद्धव ठाकरेंचे मेहुणे श्रीधर पटणकर यांच्या दादरला काही साईट सुरू होत्या. मी त्यावेळी नगरसेवक होतो, त्यामुळे आमचं भेटणं व्हायचं. त्यांनी मला सांगितलं की दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत. त्यावेळी मी असा विचार केला की पटणकर इतकं बोलत आहेत म्हणजेच यांचं उद्धव ठाकरेंशी बोलणं झालेलं आहे, कारण उद्धव ठाकरेंना विचारल्याशिवाय पटणकर इतकी डेअरिंग करणार नाहीत. त्यावेळी पटणकर म्हणाले की उद्धव ठाकरेंना खरं वाटत नाहीत की राज ठाकरे युतीसाठी तयार होतील.
याचा विश्वास बसत नाही. तो विश्वास निर्माण करण्यासाठी तुम्हाला मातोश्रीवर यावं लागेल, तुम्हाला म्हणजेच मला किंवा संतोष धुरू यांना, असं देशपांडे यांनी सांगितलं. राज ठाकरेंना विचारल्याशिवाय मी मातोश्रीवर जाऊ शकत नाही, त्यामुळे मी संतोषला सांगितलं की राज ठाकरेंशी आपण नंतर बोलू, काही चांगलं घडलं तर आपण आनंदाने त्यांना बातमी सांगू, तू मातोश्रीवर जाऊन येत. रात्री 1:15च्या सुमारास श्रीधर पटणकर हे संतोषला मातोश्रीवर घेऊन गेले. उद्धव ठाकरे साहेबांची भेट झाली, रश्मी वहिनीचीही भेट झाली. त्यावेळीच उद्धव ठाकरे म्हणाले की 26 तारखेला गोरगावला सेनेचा मेळावा आहे, 26 तारखेला आमचं भाजप सोबतचं लग्न मोडेल, त्यानंतर आपण साखरपुडा करू. 26 तारीख होऊन गेली. 28 तारखेला मी पटणकरांना फोन केला, ते 2 दिवस थांबा म्हणाले. हळूहळू फोन उचलायचे बंद झाले, कोणीच फोन उचलायला तयार नव्हतं. मग 3 ते 4 तारखेला मी राज ठाकरेंना घडलेला सगळा घटनाक्रम सांगितला. त्यानंतर राज ठाकरेंनी बाळा नांदगावकरांना मातोश्रीवर पाठवलं आणि मग पुढच्या गोष्टी घडल्या. आम्हाला मातोश्रीवर असे कटू अनुभव आलेले नाहीत, ते काही पटणकर विसरता येणारे नाहीत, अशा भावना देशपांडेंनी बोलून दाखवल्या. तर तुम्हाला काय वाटतं या कहाणीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.